नमस्कार, मी doctor Sharda Nirmal Mahandule, Durvankur Ayurved and Fertility सेंटरमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता दुर्गा माता दोन हजार चोवीस हा आपला प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि आजची आपली दुर्गा माता आहे रोशनी राणे आणि तिचे पती शैलेश त्यांच्या बाळासोबत आलेले आहे, शिवांश सोबत. रोशनीचा दुर्गा माता म्हणून निवड करताना खरंच अभिमान वाटतो. दहा वर्षांनी तिला मातृत्व मिळाले.
माझं पूर्ण नाव रोशनी शैलेश राणे. मी घरीच असते.
घरी असते.
माझं नाव शैलेश शरद राणे. अ, मी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करतो. अ, लग्नाला दहा वर्ष झाली, अ, तरी पण बाळ म्हणजे दोन वेळा मला ॲबॉर्शन झालेलं माझ्या वाईफचं. आणि ज्या ठिकाणी जाऊ त्या ठिकाणी आम्हाला निगेटिव्ह हे मिळत होते की होणारच नाही असं सांगत होते. आम्हाला लास्ट I V एफचा सल्ला दिलेला आणि आम्हाला आमच्या फॅमिली डॉक्टर्स आहेत शबाना मॅडम, त्यांच्याकडून मॅडमचा पत्ता मिळाला आम्हाला. मॅडमकडे आलो आम्ही. मॅडमनी पहिल्या दिवशी आम्हाला खूप चांगला कॉन्फिडन्स दिला की तुम्हाला कोण सांगतं की होणार नाही म्हणून, तुम्ही बरोबर चांगल्या रस्त्यावर आहात. तर त्याच्यानंतर मॅडम त्या कॉन्फिडन्स दिला, त्याच्यानंतर एक आठ महिन्यानंतर आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळाला.
हम्म.
तो एक आनंद आहे ना आम्हाला, सर्व जे काय मिळालं ते एक मॅडममुळे मिळाला.
रोशनी, दहा वर्षात तुम्ही कुठे कुठे उपचार घेतले होते? शैलेश भाऊक झालेले आहेत कारण
भाऊ झालं, दहा वर्ष फिरलोय सगळीकडे.
दहा वर्ष म्हणजे आयुष्यातला छोटा काळ नाहीये, हा खूप मोठी जर्नी आहे आणि त्याच्यामध्ये नातेवाईक, आजूबाजूचे मित्रमंडळी, समाज म्हणजे खरोखर दाम्पत्याला नीट सुखाचा श्वास कधी घेऊ देत नसतात. पण आता तो शैलेश तो काळ गेलाय आपला. आता छान शिवांश आपल्या आयुष्यात आलेला आहे आणि किती गोड बाळ झाले ते, म्हणजे तुमच्या आयुष्याचं सार्थक झालं. आयुर्वेदाची हीच किमा किमया आहे की नुसतं बाळ राहतं असं नाही, तर ते तुमचं खूप छान बाळ राहतं, म्हणजे शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम राहतं. आणि आज शिवांश माझ्याकडे आला तरी अजिबात रडला नाही, म्हणजे इतका सात्विक आहे तो.
हे आनंद अश्रू आहेत माझे.
खरंय खरं.
थायरॉईडचा प्रॉब्लेम होता चार वर्ष.
हा, थायरॉइड.
त्याच्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुला बाल होणारच नाही.
हा.
त्याच्यानंतर मग डॉक्टर बोलले की आता होईल. मग तेव्हा प्रेग्नेंट राहिले मी दोन वेळा, पण ते ॲबॉर्शनच झालं.
हम्म हम्म
मग बऱ्याच डॉक्टरांनी सांगितलं की नाही, तुम्हाला होणार नाही, तुमचं वय झालंय, तुम्ही I V एफच करा.
हम्म हम्म
पण त्या डॉक्टर शबाना मॅडम बोलल्या आणि तुम्ही आम्हाला भेटल्या.
मग I V F कडे का नाही गेली तू? म्हणजे तुला का वाटलं मॅडमकडे?
म्हणजे मला मनापासून I V F आवडतच नव्हतं.
हां, हां.
मी बोलली की यांना मी कधीच I V F करणार नाही. जर माझं वय खूप झालं, पस्तीस पर्यंत जर मला मूल राहिलंच नाही तर मग आपण I V F करू.
हं, हं.
आणि आम्ही दत्त मूल दत्तक घेण्याच्या पण तयारीमध्ये होतो.
हो, हो, हो.
जवळजवळ आम्ही मूल दत्तक घेण्याच्या ह्याच्यामध्ये होतो, म्हणजे दत्तक घेऊ, म्हणजे दुसऱ्यांचं काय असं, पण आम्ही मूल दत्तक घेऊ या हिशोबाने होतो आम्ही.
हं. मग आपल्याकडे आल्यानंतर तुम्हाला शैलेश काय वेगळेपणा वाटला, की तुम्हाला असं का वाटलं की मी अहिल्यानगरवरून येत होती मुंबईमध्ये आणि तरी आपण मॅडमवर विश्वास ठेवूया, एवढे इथे मोठे मोठे हॉस्पिटल्स असताना देखील तुम्हाला असं काय भावलं की तुम्हाला इथेच दुर्वांकूरमध्ये उपचार घ्यावेसे वाटले?
कसं आहे, आम्ही दुसऱ्याकडे गेलो त्यावेळेस त्यांनी फक्त मला एक निगेटिव्ह दिलेलं आहे की अं, तुम्हाला होणारच नाही.
हो, हो.
हे निगेटिव्ह म्हणजे कसं एक अं, पहिल्यापासून जर निगेटिव्ह असेल तर ते मनामध्ये जरी किती पॉझिटिव्ह उपचार घेतले आपण तरी ते पॉझिटिव्ह मध्ये सक्सेस मिळत नाहीये.
हं. हो, हो.
पण मॅडमने जे पॉझिटिव्ह पहिला जे बोलल्या मॅडम की तुम्हाला होणारच, त्याच्यानंतर मग जे त्याच्यामुळे आम्हाला खूप हे झालं की जे आम्हाला आमचे जे स्वप्न पूर्ण होईल ते फक्त मॅडमच पूर्ण करते.
हं. हो, हो. आणि जेव्हा शैलेश आणि रोशनी माझ्याकडे येत होते तेव्हा आमचं म्हणजे स्वतःचं असं दुर्वांकूरचं काहीच नव्हतं मुंबईमध्ये, खारघरला. म्हणजे मी दुसऱ्यांच्या हॉस्पिटलमध्ये जात होते आणि एक छोटी ओपीडी होती अगदी, की तिथे नीट उपचार होतील की नाही अशी खात्री नव्हती. पण मला तुमचंही कौतुक आहे की तुम्ही माझ्यावर खरं विश्वास ठेवला आणि कुठेतरी म्हणजे मॅडमकडे काहीतरी आपला रिझल्ट नक्की मिळणार.
हो हो
बऱ्याच वेळेला लोक आयुर्वेदावर विश्वास ठेवत नाही, पण आज I V F चे फेल गेलेले पेशंट सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्याकडे सक्सेस होतात आणि तुलाही I V F सांगितलं होतं.
हो
तर जो ज्या क्षणी तुम्हाला बाळ झालं तो क्षण तुमच्या दोघांसाठी कसा होता? काय?
खूप खूप मोठा, सर्वात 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 म्हणजे आनंदाचा जो दिवस आहे तो पहिला मला म्हणजे तोच दिवस.
खूप मोठा दिवस सगळ्यात. म्हणजे मला कधी वाटलंच नव्हतं की मला मूल होईल. मला ॲबॉर्शन झाल्यामुळे मला भीती होती की कसं नऊ महिने बाल माझ्या पोटात राहील आणि ती हे होईल.
हां, हां.
आम्ही आम्हाला म्हणजे विचार पण वाटत नव्हता की म्हणजे कारण दोन वेळा ॲबॉर्शन झालेले, दोन वेळा
हो, हो.
आणि ब्लडिंग व्हायचं ना, ह्यांच्या वेळेला पण झालं होतं.
तर हा झालेला, हो, दोन वेळा ॲबॉर्शन झाल्यानंतर आम्हाला असं वाटलं पण नव्हतं की हे पूर्णपणे होऊन जाईल म्हणून.
हो, मी तुला पूर्ण बेड रेस्ट घ्यायला सांगितली मग. हो. तर आता म्हणजे इतर तुमच्यासारखे जे दुःखी कपल असतात की ज्यांना I V F सांगितलंय किंवा I V F होऊनही त्यांना बाळ नाहीये, त्यांना अनाथ आश्रममधनं बाळ घ्यायला सांगितलं, अशा लोकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी त्यांना सांगेन की तुम्ही खरोखर जर तुम्हाला आई आई बाबा होण्याचं जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्ही खरोखर मॅडमचा सल्ला घ्या आणि तुमचं स्वप्न नक्की पूर्ण इथेच होईल.
मी तर सर्वांना तुमचाच ॲड्रेस देते. एकशे एक टक्का मॅडमकडे जा, खरंच होईल.
आम्ही कुठेही गेले कुठे हा.
फक्त ट्रीटमेंट सोडू नका.
हो, बरोबर.
एक वर्ष तरी राहा, म्हणजे तिथे होईलच होईल.
हं. मला वाटतं तुझे आपण उत्तर बस्ती आणि ते सगळं आपण केलं होतं.
हो हो
हा, दोनदाच केली होती उत्तर.
हो हो उत्तर बस्ती आणि आयुर्वेदिक औषधोपचार केले होते सगळे. दुर्वांकूरचे संशोधित आयुर्वेदिक औषधोपचाराने रोशनीला आज दहा वर्षानंतर मातृत्व मिळालेलं आहे. तर तुम्ही इथं आलात बाळाला घेऊन आणि तू आमचा दुर्गा माता पुरस्कार स्वीकारला, त्याबद्दल तुमच्या दोघांचंही प्रथमतः खूप खूप अभिनंदन.
thank you.
आणि असंच मधून मधून बाळाला आम्हाला भेटायला आणत जा.
नक्की नक्की.
शिवांश कसा मोठा मोठा होतोय हे पण आम्हाला बघायचं आहे.